पुढची बातमी बघूयात. honey trap प्रकरणामध्ये मुंबई पोलिसांच्या अटकेत असलेल्या Praful Lodha याच्यावरून भाजपचे मंत्री girish mahajan आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाचे ज्येष्ठ नेते eknath khadse यांच्यामध्ये आरोप प्रत्यारोपांच्या फैरी सुरू आहेत. Girish mahajan यांनी माझ्या मुलाच्या मृत्यूच्या प्रकरणामध्ये CBI चौकशी करा अशी मागणी केली. तसंच हिंमत असेल तर Praful Lodha यांची Narco Test करा असं थेट आव्हान आता eknath khadse यांनी girish mahajan यांना दिलेलं आहे. तर खडसेंनी मंत्री महाजन यांना कोणते 3 चॅलेंज दिलेले आहेत बघूयात.
तुमची प्रॉपर्टी मी देतो आणि मी सांगतो तुम्हाला, तुम्ही जरा सरकारला सांगा की हो नाथाभाऊचं आव्हान मी स्वीकारलंय, माझ्या प्रॉपर्टीची चौकशी करा. हो न्याव द्या, पाणी का पाणी, दूध का दूध. आहे का ताकद तुमच्यामध्ये? कुठून प्रॉपर्टी आली का हे स्वीकारत का रे? विषय वेगळे सोडून देता. आणि या विषयाच्या संदर्भात जे तुम्ही विचारलेले माझ्या प्रॉपर्टीचे प्रश्न आहे ते तर निकाली लागले, त्याचं सर्टिफिकेट मला मिळाले, ED सारख्यांनी दिलं, इन्कम टॅक्सने दिलं, आणखी कोण आहे या जगामध्ये मोठं सर्टिफिकेट द्यायला? मी आजही चॅलेंज सांगतो, मी मला खालच्या स्तरावर बोलता येत नाही मंगेश महाजन सारखं, काय म्हणतात त्या मंगेश कोण आहे तो त्याच्यासारखं, पण मी चॅलेंज अजूनही करतो girish महाजनांना, तू वारंवार मुलाच्या संदर्भामध्ये बोलतो, खोटं बोलतो, तुला खोटं बोलण्याची सवय आहे आणि त्या माध्यमातून जर म्हणतो आहे तर मी तुला चॅलेंज करतो, असेल खरी तर ताकद तुझ्यामध्ये तर मुलाच्या खुनाच्या संदर्भातले CBIची चौकशी करा. माझा तर मागच्या वेळचा दावा केला मी की याचं Praful Lodhaकडनं जी माहिती जमा करते त्याच्यामध्ये जर मंत्र्यांचे काही असतील तर ते बाहेर येण्याची शक्यता नाहीच. सरकार हा प्रकार करताय ते तिथं दडपण्याचा प्रकार करत आहे. म्हणून काल जे आमच्या खोडपे सरांनी विनंती केलेली आहे तीच मी परत सांगतो की Praful Lodhaचे narco test करा, सारं दूध का दूध पाणी का पाणी समोर येईल, त्याचे narco test करा ना तुम्ही.